बस बस.
11/25 रोजी जे SST पथक आहे त्याच्यातील हेड कॉन्स्टेबल बोदडे, मयुरेश नाईक फोटोग्राफर यांनी जे नगरपालिकेचं निवडणूक चालू आहे जामनेरची आणि आचारसंहिता चालू आहे या काळात, तर त्या नाकाबंदी दरम्यान जे SSTचं जे पथक आहे आपलं जळगाव रोडला लावलेलं, त्यांनी एक वाहन चेक केलं. त्या वाहनामध्ये जे वाहन क्रमांक MH 19 CF 2251 या वाहनात 50,000पेक्षा जास्त रक्कम मिळून आली. सदरची रक्कम पोलीस स्टेशनला आणून पंचांसमक्ष कॅशची मोजणी केली. सदर कॅश मोजणी संपूर्ण कारवाईचा व्हिडिओग्राफी तयार करण्यात आलेली आहे. सदरची कॅशमध्ये 100 रुपयाच्या <clears throat> 1500 नोटा रुपये 1.5 लाख रुपये, भारतीय चलनातील 500 रुपयाच्या 700 नोटा 3.5 लाख रुपये अशी एकूण 5 लाख रुपये रक्कम जप्त करण्यात आलेली आहे. आणि सदरची रक्कमचा सविस्तर पंचनामा करून नगरपालिकेचे जे अधिकारी आहे सपकाळे साहेब यांना सदरची कॅश व पंचनामा त्यांच्या ताब्यात सुपूर्द करण्यात आलेला आहे.
सर, ही रक्कम कोणाची होती आणि
हां, सदरची रक्कम जी आहे आपले तैलेश हुकुमचंद जैन, वय 54 वर्ष, धंदा व्यवसाय व्यापार शेती, राहणार फत्तेपूर यांची असल्याचं सांगितलेलं आहे. सदरची कॅश ही जप्त करून पुढील कारवाईसाठी आपण नगरपालिकेचे सपकाळे साहेबांच्या रिपोर्टासह पंचनाम्यासह ताब्यात देण्यात आले.
ही रक्कम त्यांच्याकडे का होती, काय उद्देश होता का किंवा राजकारणाशी संबंध?
आता त्यांनी सांगितलेलं आहे का माझी शेती आहे आणि व्यापार पण आहे त्यांचा स्टील सिमेंटचा, मक्याचे पैसे दिलेले आहे. तर सदरची कॅश आम्ही जप्त केलेली आहे आणि निवडणूक अधिकाऱ्यांकडे आपण देण्यात आलेली आहे. तर निवडणूक अधिकाऱ्याला सदरबाबत खुलासा नाही, पावत्या तर त्यांनी सोबत नाही ठेवलेल्या, परंतु ते आता उद्या वगैरे पावत्या वगैरे काय दाखवतील, पुढील कारवाई करतील ते.
पावत्या वगैरे काही त्यांनी दाखवलंय का या संदर्भात?
यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
नाही, याच्यामध्ये गुन्हा नसतो दाखल होत, कॅश सीज करण्यात येत असती फक्त. होऊ नये असं कुठल्याही प्रकारचं कृत्य करू नका, अफवांवर विश्वास ठेवू नका. निवडणुका प्रक्रिया ही आपल्याला शांततेत पार पाडायची आहे. जामनेर शहर हे शांतताप्रिय आहे. कुणी हुल्लडबाजी केली, काही दमदाटी केली, सोशल मीडियाच्या माध्यमातून जर काही कोणाची बदनामी करण्याचा प्रयत्न किंवा धार्मिक सौहार्द पसरवण्याचा जर प्रयत्न केला तर कठोरात कठोर कारवाई करण्यात येईल. धन्यवाद.
तुम्ही बसून सगळं पाहिजे.
बस.
बस, पिक्चर नाही होणार आपल्याला. काही भेटणार नाही मला.
ही प्रत पंचनाम्याची प्रत देतो, 2 मिनिट थांबा.
पैसा आहे, परतच देणार आहे, दुसरं काही नाही.
हे आपल्या.